सुनी जीव हा होतो सदा दंग, प्रगटतो भक्तीचा रंग.
असा संताचा संग, असा संताचा संग.
विश्वाची घर भासुनी जीव हा होतो सदा दंग, प्रगटतो भक्तीचा रंग. असा संताचा संग, असा संताचा संग.
भाऊ, जामदरी गावामध्ये मुळातच राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाच्या हस्ती आलेले आहेत. आमच्या गंगा प्रसादजीचे मोठे बंधू शंकरराव जरी आज नाहीत, परंतु भाऊ या गावाला फार मोठं एक मोठं दैवत मिळालं तुकडोजी महाराज. आज योगायोगानं संत बसवेश्वरांना यांची जयंती भाऊ, इकडे तुकडोजी महाराज जन्म उत्सव, याचा जन्म वादळात झाला. असे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. सकाळी रामधून निघाली, काल पण कीर्तन झालं आणि महत्वाचा कार्यक्रम आता 1 घंट्यात चालू होणार आहे. तो सर्वात महत्वाचा आंदोलन आहे भंडारा महाप्रसाद. आणि या कार्यक्रमाचा खर्च सर्व मेहनत करणारे आमचे प्रदीप दादा असो या अवधूत भाऊ असो या आदरणीय आमच्या भारती ताई असो, मी तुम्हाला धन्यवाद देतो. त्या दोन म्हाताऱ्या बाईले तुमच्या मॅडम बरोबर खुर्च्या भेटल्या बसायले, तुम्हालाही धन्यवाद देतो दोघी मावलेले. एका बाईच्यानं तुम्हा दोघीले खुर्चीचा चानस भेटला. मी भोसले ताई आपणा आभारी आहो. या कार्यक्रमासाठी आपण छोट्याशा गावात भेट दिली. तुकडोजी महाराजाचा हा जन्म उत्सव आहो. गंगा प्रसादजीच्या रोमा रोमात तुकडोजी महाराज उतरलेले आहेत. इकडे बापूरावजी पाटील सोनारीकर वय 83च्या जवळ गेलो, म्हणजे काडी नाही चालता येत नाही पण तरी इंटरेस्ट. आणि आमचे गोविंद बाबा आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात. नांदेड परिसरातील मंडळी भाऊ, मी फार मोठा कलाकार, फार मोठा वक्ता नाही. माझी गाडी आली, गाडी इकडे पाहून लोक म्हणे तुम्ही जडीबुटी विकणारे व्हा काय म्हणे, ही जडीबुटी विकणाऱ्या जवळ राहते अशी गाडी भाऊ. अरे म्हटलं जडीबुटी नाही, संजीवनी बुटी आहे ग्रामगीता. गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा.
गावाची भंगता अवदशा येईन देशाला. गावातील जामदरी गावातले सर्व मायबाप मिळून मिसळून एकत्रित येऊन हा ग्राम जयंती पर्व साजरा करतात. भाऊ, साधू संतांचा विचार हा तुम्हा आम्हाला वाचवणार आहे.
सेवेची सत्ता लाभते भक्ताच्या हाता,
लाभते भक्ताच्या हाता.
होतसे ब्रह्मची निज अंग, होतसे ब्रह्मची निज अंग. असा संताचा संग, असा संताचा संग. विश्वची घर भासुनी जीवा होतो सदा संग. प्रगटतो भक्तीचा रंग. असा संताचा संग, असा संताचा संग.
अहंकार गळतो,
लोभ
त्यागाने पळतो, लोभ हा
त्यागाने पळतो.
कळतसे
ब्रह्मची निज अंग.
कळतसे प्रेमाची भंग.